नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी Chicken Ukkd. खायला अतिशय टेस्टी लागते आणि बनवायला खूप सोपी आहे. जे जिमला जातात त्यांनी जर ही उकड खाल्ली तर लवकर वेट गेन होते. हे बघा किती छान Chicken Ukkd तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान चिकन शिजलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Chicken Ukkd बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने. इथे मी चिकनचे अशा प्रकारे मोठे मोठे पीस कट करून घेतलेले आहे. त्यानंतर 1 वाटी लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी अद्रकीचे तुकडे, 1.5 वाटी कोथिंबीर, 1 चमच हळद, चवीनुसार मीठ, 3 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेले आहे. Chicken Ukkd बनवण्यासाठी प्रथम आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये चिकन घेतलेलं आहे. यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. आता यावर अशा प्रकारे हळद टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी चिकनला हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला चिकन 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे आपले हळद मीठ छान चिकनला लागले जाईल आणि आपलं चिकन पण छान मॅरिनेट होईल. आता आपण चिकन मॅरिनेट होईपर्यंत अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये लसूण ऍड करून घेऊया. त्यानंतर अद्रकीचे तुकडे, कोथिंबीर. इथे मी कोथिंबीरच्या काड्या पण घेतलेल्या आहे पेस्ट बनवण्यासाठी. कोथिंबीरच्या काड्यामध्ये पण खूप चव असते, त्यामुळे पेस्ट बनवताना कोथिंबीरच्या काड्या नक्की घ्या. आता आपण यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी ऍड करणार आहोत आणि छान स्मूथ पेस्ट वाटून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण Chicken Ukkd बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये मी 5 ते 6 चम्मच ऑइल टाकलं. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण बारीक कट केलेला कांदा ऍड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही आणि कांदा कच्चा पण नाही राहिला पाहिजे. कांदा जर कच्चा राहिला तर Chicken Ukkd खायला टेस्टी लागत नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेजला अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट ऍड करून घेऊया. आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे 3 ते 4 मिनिटं, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल.
आता इथे थोडीशी हळद ॲड करून घेऊया. आपण सुरुवातीला चिकन मॅरिनेट करताना पण हळद टाकलेली आहे, त्यामुळे आता इथे थोडीशीच टाकलेली आहे, अर्धा चम्मच. आता तुम्ही बघू शकता तिथे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट छान परतून झालेली आहे. हे बघा, ऑइल सेपरेट झालेला आहे पेस्ट मधून. आता या स्टेजला मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया. आता चिकन पण मिक्स करून घ्यायचं आहे पेस्टमध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी चिकन मिक्स करून घेतलेलं आहे अद्रक लसूण कोथिंबीरच्या पेस्टमध्ये. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं असंच चिकन परतून घेणार आहोत पाणी न टाकता, म्हणजे त्यामध्ये असलेला वैसपणा निघून जातो. यावर आता झाकण ठेवायचं नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे मी पाणी न टाकता चिकन परतून घेतलेलं आहे. हे बघा, साईडला कसं ऑइल सेपरेट झालेलं आहे चिकन मधून. आता या स्टेजला आपल्याला अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे चिकन मध्ये. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 20 ते 25 मिनिटं चिकन बॉईल करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपले Chicken Ukkd तयार झालेले आहे. हे बघा, यामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे आटून गेलं. तुम्ही बघू शकता किती छान Chicken Ukkd तयार झालेली आहे. इथे ऑइल पण सेपरेट झालेला आहे चिकन उकडमधून. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी जिभेची चव वाढवणारी Chicken Ukkd तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.